नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे जे पक्षी आहेत त्यांच्याबद्दल माहिती देणार आहे. तर आज आपल्याकडे बघा, तुम्हाला सांगतो मी, अं, ही जी दिसत्या कोंबडी ब्लॅक कलरमध्ये, हिचं ही ह्या ही ब्लॅक ऑस्ट्रोलॉप आहे. अशा एक थोड्याफार कोंबड्या आहेत आपल्याकडं, एक साधारण सात आठ दहा. त्याच्यानंतर ना ही जी दिसतात ह्याच्यामध्ये खाकी कॅम्बल, ही जी पूर्ण चॉकलेटी दिसतात बदकं, ही खाकी कॅम्बल आहेत. एक दोन तीनच आहेत आपल्याकडे खाकी कॅम्बल, बाकी सगळी जी आहेत ही इंडियन रनर आहेत. त्याच्यानंतर ना ह्या ज्या कोंबड्या दिसतात ह्या बाकीच्या सगळ्या सर्रास देशी कोंबड्या आहेत त्या. त्याच्यानंतर ना ही जी पांढऱ्या कलरचं आहे हे गिनी फाऊल किंवा चिनी कोंबडी जी म्हणतोय आपण ती आहे. ही पांढऱ्या कलरचे जे पाच सहा आहेत ना ही बारीक हे. त्याच्यानंतर ना आता तुम्हाला मी सांगतो ही जी मोठी आहे ती हे ही पांढऱ्या कलरमध्ये ही जी मोठे आहेत पक्षी हे काय ही सर्रास सगळे आपले टर्की आहेत बघा. टर्की म्हणून जी ब्रीड आहे ना ती आहे, पांढऱ्या कलरची जी आहेत ती. आपण काय केलंय, पांढऱ्या कलरमध्ये टर्की आणि पांढऱ्या कलरमध्ये चिनी कोंबड्या घेतल्या त्या, आणि म्हणजे दिसायला वगैरे असं सुंदर दिसतंय आणि छान दिसतंय म्हणून आपण ते पांढऱ्या कलरमध्ये घेतलो. आणि हे आपला राजहंसचा सिंगल नर आहे, आपल्याला फिमेल मिळाली नाही, आपण फिमेल बघायला लागलो. ही एकदम ओरिजिनलमध्ये ब्रीड आहे. ह्याला चायनीज गीज गीजच म्हणतात, पण म्हणजे ही ओरिजिनल चायनीज गीजच आहे, पण लोक ह्याला सगळे राजहंसच म्हणतात. काय तर ही एकदम चांगल्या क्वालिटीचा मेल आहे आणि एकदम ओरिजिनलमध्ये आहे. हे मी असं म्हणण्याचं कारण असं आहे की ह्याच्यामध्ये का नाही त्याची जी चोच आहे ही एखाद्या वेळेला पिवळी किंवा अशी म्हणजे गुलाबी टाईपमध्ये त्या रेग्युलरमध्ये, ज्याला ब्लॅक कलरमध्ये चोच येते ही अत्यंत म्हणजे चांगल्या क्वालिटीचं ओरिजिनल मानलं जातं ह्या ब्रीडमध्ये. त्याच्यानंतर ना आपण काय केलं, एकदम साधा साधाच आपण शेड मारलाय कोंबड्यांसाठी, असा काही लय भारी मारलेला नाही आहे, कारण आपण सुरुवात करायला लागलो लागलोय म्हणून. आता ह्यात तुम्हाला मी सांगतो आपण काय केलंय, एक दोन ट्रे लावलोय आपण. हे ट्रे लावायचं कारण असं आहे की कोंबड्यांना त्याच्यामध्ये जाऊन अंडी घालावी म्हणून, कारण आपल्या सर्रास जेवढ्या कोंबड्या आहेत त्या आणि बदकाचे एक दोन जोड ही अंडी घालणारे आहेत त्या, बाकी थोडंसं कमी वयाचे आहेत. त्याच्यानंतर आपण काय केलं, हे बघा, हे असं काट्या लावल्या त्या कोपऱ्यात दोन तीन ठिकाणी. ह्या काट्या लावण्याचं कारण असं आहे की पक्षी कुठल्याही ब्रीडचा असू दे, कुठल्याही जातीचा असू दे, काय पण असू दे, पक्षी पक्षी ह्यो कधीही असं वरच बसतोय ना की फक्त देशी कोंबडी. तुम्ही माझ्या फार्मवरती कधी बी या, तुम्हाला ह्याच्यावरती चिनी कोंबडी बसलेली दिसल, टर्की बसलेली दिसल, त्याच्यानंतरनं ब्लॅक ऑस्ट्रोलॉपची कोंबडी बसलेली दिसल, त्याच्यानंतरनं देशी कोंबडी बसलेली दिसल. फक्त बदक ही एकच व्हरायटी आहे बदकाची की ही शक्यतो झाडावरती बसत नाही, नाहीतर हर एक प्रकारचा पक्षी ह्यो झाडावरतीच बसणार आहे किंवा फांदीवरती काटेवरती असं बसणार आहे. काय फक्त देशी कोंबडी काटेवरती बसत नाही. हे एक आपला गैरसमज म्हटला तरी पण चालेल की फक्त देशी कोंबडी जी आहे हीच झाडावरती किंवा फांदीवरती बसते असं काय नाही. बऱ्यापैकी पक्षी फांदीवरती, झाडावरती किंवा आपण शेडमध्ये मार बांधलेल्या काठीवरती सुद्धा बसणारेच आहेत, असं काही सुद्धा नाही आहे. सांगणारे सांगतात काही पण. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, ह्यो आपला मेल आहे बघा कोंबड्यामध्ये. ह्यो मेल जरा आपण वेगळ्या टाईपचा घेतलेला आहे. काय एकदम म्हणजे ही ही ब्रीड शक्यतो आपल्याला बघायला मिळत नाही कुठं सुद्धा. ह्या म्हणजे ह्या क्वालिटीमध्ये कोंबडा तुम्हाला बघायला मिळणार नाही. अजून कमी वय आहे त्याचं, एक वर्षाच्या आसपासचा कोंबडा आहे. अजून एक सहा महिने ते वर्षामध्ये तो बघण्यासारखा होतो, एकदम देखणा होतो कोंबडा. त्याच्यानंतर आपण काय केले, साईडनं थंडीचे दिवस आहेत म्हणून का नाही शेडनेट मारलेला आहे आपण साईडनं, की जास्त डायरेक्ट गारवा लागू नये म्हणून. फक्त ह्या बाजूने एक आपल्याला शेडनेट मारायचं राहिलेलं आहे, तेवढं मारलं की फ्रंट आपण पूर्ण ओपनच ठेवायला लागतं. खालचा बेस हो का, ही ग्राउंड आपण असं केलेलं आहे, टोटल मातीचंच आहे. ह्याच्यामध्ये आपण काय फ्लोरिंग केलेलं नाही किंवा आणि दुसरं काय केलेलं नाही. हाय अशी माती त्याच्यावरच आपण ह्यांना ठेवलेला आहे, कारण कोंबडीची जातच अशी आहे की उकरणारी आहे, त्यांना उकरून त्यातलं किडं मुंग्या आळ्या खायला आवडते, त्यामुळं आपण का नाही असं फ्लोअर हे टोटल आपण मातीचाच ठेवलेला आहे. त्याच्यानंतर ना आपण काय केलेलं आहे की ह्यांना म्हणजे ही करण्यासाठी म्हणजे प्रोटीन देण्यासाठी किंवा ह्यांना ह्यांच्या खाद्यामध्ये असं की ता ताकद द्यायची की ह्यांचं ग्रोथ चांगलं झालं पाहिजे, हे दिस देखणे दिसली पाहिजे, चांगली दिसली पाहिजे. ह्याच्यासाठी आपण आजोला आजोल्याचा बेड लावलेला आहे, मी तुम्हाला ते दाखवून कसा काय केलेलं आहे आपण आजोल्याचं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपण ब्लॅक सोल्जरचं वॉर्म तयार करायसाठी आपण ते टाकलेलं आहे, ती कसं बनवायचं ते पण मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर ना सुपर मिलवॉर्म्स आणि मिलवॉर्म्स ह्या आळ्या कशा तयार करायच्या आणि काय करायचं ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. ती सुद्धा आपण सेटअप लावलेला आहे, ती मी एकदाच दाखवतो. त्याच्यानंतर आपण ह्यांना खाद्यामध्ये काय करतोय माहिती आहे का, लहान मुलांना अंगणवाडीमध्ये वगैरे खाऊ मिळतंय ती खाऊ. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो जी काड असतोय किंवा आपल्या कुठेही म्हणजे रास झाली तर त्याचा काड निघतो, तो काड. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपलं हे जे आहे आडत जे असत्या तिथून जे वेस्टेज असते ना त्यांचं, ज्याला मात्र म्हटलं जाते ती सगळं. आणि त्याच्यानंतर ना आपण गोदरेजचं स्टार्टर फीड हे सगळं एकत्र करून हो का, हे अशा पद्धतीनं आपण त्यांना राशनचं गहू तांदूळ वगैरे हे सगळं असं एकत्र करून आपण त्यांना ह्या अशा पद्धतीनं फीड फीड करतोय. बघा हे बघा हे हे असं आहे बघा आपल्या, म्हणजे हे आपण खाद्य देतोय अशा पद्धतीचं. हे देण्यापाठीमागचं कारण असं आहे की ह्यांना सगळ्या प्रकारचे प्रोटीन्स आणि सगळ्या प्रकारांचे जे काही घटक लागणार आहे शरीराला हे सगळे पोच होते त्यांच्या शरीरामध्ये. हे हे करण्यापाठीमागचं कारण. त्याच्यानंतर कधीतरी दिवसातनं म्हणजे महिन्यातनं एकदा किंवा दोन महिन्यातनं एकदा तुम्ही झिंग द्या. त्याच्यानंतर समजा आपल्या इकडे पाणी आलं, बारीक मासा असतात ती मच्छरदाणीनं धरून आणून तुम्ही ती त्यांना खायला द्या. त्याच्यानंतर तुम्ही माशाचं वेस्टेज द्या.
जे माशाच्या दुकानामध्ये असते ती सगळं सगळंच खातात, काही अडचण नाही. अशा पद्धतीनं जर आपण केलं का नाही, आपल्या कोंबड्या असतील किंवा इतर पक्षी असतील चांगल्या पद्धतीनं राहतात, ग्रोथ करतात, त्यांचे शरीर चांगले राहतात आणि ते प्रोडक्शन म्हणजे अंडी द्यायचं प्रमाण त्यांचं वाढतंय आणि चांगल्या पद्धतीनं त्यांनी अंडी बिंडी देतात आणि ती सुद्धा त्यांचं वेट गेन सुद्धा चांगल्या पद्धतीनं होतंय. तुम्ही पक्षी अंड्यासाठी पाळा किंवा त्यांना का म्हणजे कापण कटिंगसाठी पाळा, दोन्हीही ह्या आपण ज्या पद्धतीने केलेलं आहे ह्याच्यामध्ये तुम्ही जर अशा पद्धतीने म्हणजे आपण ज्या पद्धतीनं पाळायला लागलो किंवा ज्या पद्धतीनं आपण ठेवलेलं आहे त्यांना किंवा जे काय त्यांचं खाद्याचा आपण जे काय म्हणजे देतोय त्यांना पुरवठा करतोय खाद्याचा, हे अशा पद्धतीनं जर तुम्ही केला तर तुम्ही अंड्यासाठी पाळा किंवा कटिंगसाठी पाळा, दोन्हीही पद्धतीला तुम्हाला पक्षी तुम्ही ठेवू शकता आणि पाळू शकताय, काही सुद्धा अडचण नाही. फक्त एवढंच आहे की आपण कसा आपला खर्च कमी करून उत्पन्न जास्ती करता येईल ह्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं, ना की उगीचच भरमसाठ त्यांना खायला घाला, भरमसाठ मेडिसिन द्या, मोठं शेड मारा, काही करा, असल्या काही भानगडी नाही. मी बघा शेड कसा मारलेला आहे, ही मी स्वतः मारलेला आहे शेड. आम्ही काय कुठलं माणूस घेऊन किंवा कुठलं काय कामगार लावून वगैरे नाही, आम्ही स्वतः केलेला हे शेड आहे. या अशा पद्धतीनं करून कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला कसं आपलं फार्मिंग करता येते ती बघून का नाही आपलं प्रॉफिट वाढवायचं काम करावं प्रत्येकानं, असं मला म्हणायचं आहे. ना की कुणाची यशोगाथा बघून, ना की कुणाचं सांगण्यावरनं, बघण्यावरनं, ऐकण्यावरनं. हे बघा कसं असतंय, अनुभवाचे बोल ही चांगले असतात, कुणाचं ऐकून करण्यापेक्षा स्वतः अनुभव घ्या, स्वतः करा आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की ह्याच्यामध्ये प्रॉफिट आहे किंवा लॉस आहे ह्यो. कारण कोणी मला ह्याच्यामध्ये प्रॉफिट झाला म्हणून तुम्हाला शंभर टक्के होईल असं नसतंय. प्रत्येकाचे टेक्निक वेगळे असते, प्रत्येकाचं लालन पालन किंवा प्रत्येकाचे ठेवण वेगळे असते. त्याच्यामुळं अनुभव हा सगळ्यात मोठा आहे, लक्षात घ्या. अनुभव ह्यो फुकट तुम्हाला कोणीसुद्धा देणार नाही आणि अनुभव ह्यो कुठंही फुकट मिळत सुद्धा नाही. त्याच्यामुळं प्रत्येकानं अनुभव घ्या प्रॅक्टिकली आणि आपलं पशुधन पाळून त्याच्यामध्ये आपलं एक बाबा उदरनिर्वाह किंवा एक साईड बिझनेस म्हणून त्याने युवक असो, युवती असो, माझे शेतकरी बांधव असो, माझे मायबाप कोणी पण असू दे, ह्याने सगळ्यांनी ह्या पद्धतीनं तुम्ही तुमचं काय असेल ते पशुधन किंवा तुमचे फार्म वगैरे तयार करून त्याच्यामध्ये तुमचे जनावरं ठेवून तुमची प्रगती करा. धन्यवाद.